नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं SunitasRecipe Marathi मध्ये. आज आपण बनवणार आहोत एकदम झक्कास उत्तर भारतीय डिश राजमा चावल. मौसूर राजमा, मसाल्यांची चव आणि सोबत गरमागरम भात, बस एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम मी एक कुकर घेतलेला आहे. त्यामध्ये आपण रात्रभर भिजवलेले एक वाटी लाल राजमा घेतलेले आहेत. आता त्या राजम्यामध्ये आपण 2 ग्लास गरम पाणी टाकून घेणार आहोत. झाकण लावण्याआधी कुकरच्या आतल्या बाजूने जिथे आपण शिट्टी बसवायची असते तिथे थोडंसं तेल लावून घ्या. यामुळे वाफ बाहेर पडत नाही आणि कुकर नीट शिट्टी देतो. आता झाकण लावून आपण कुकर गॅसवर ठेवणार आहोत. मध्यम आचेवर आपल्याला साधारण 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड होऊ द्या आणि मग उघडा. राजमा आता साधारण 70% शिजलेला आहे. बाकीचा आपण मसाल्यासोबत शिजवणार आहोत. चला आता मसाला बनवूया. एक कढई गरम करून त्यात थोडंसं तेल घ्या. तेल गरम झालं की त्यात एक मोठा बारीक चिरलेला कांदा टाका आणि तो सोनेरी रंग येईपर्यंत छान परतून घ्या. कांदा परतल्यावर त्यात एक टोमॅटोची प्युरी टाका आणि दोन्ही एकत्र छान परतवून घ्या. आता त्यामध्ये मसाले घालूया. पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, 1 चमचा किचन किंग मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट आणि 1 चमचा गरम मसाला. हे सर्व मसाले टाकून चांगलं परतवून घ्या. मसाले शिजत असताना थोडंसं गरम पाणी टाकलं तर मसाले चिकटत नाहीत आणि एकदम मऊसूर होतात. आता त्यात 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाका आणि मसाल्याबरोबर नीट परतवून घ्या. संपूर्ण घरात मसाल्याचा सुंदर सुगंध पसरतोय ना. जेव्हा मसाला छान शिजतो तेव्हा त्यामध्ये आपण आधी उकडलेला राजमा टाकणार आहोत. चवीनुसार मीठ ॲड करा आणि सगळं नीट मिक्स करून घ्या. आता थोडीशी कोथिंबीर घाला आणि कढईवर झाकण ठेवून 10 मिनिटे राजमा शिजवून घ्या. यामुळे मसाल्याची सगळी चव राजम्यामध्ये मुरते आणि ग्रेव्ही एकदम छान घट्ट होते. आणि बघा मंडळी, किती सुंदर आणि स्वादिष्ट असा आपला राजमा तयार झालेला आहे. गरमागरम वाफाळता भात घ्या आणि त्यावर हा मसालेदार राजमा होता. एक घास घेतला की पुन्हा थांबवतच नाही. तर अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी बनवू शकता एकदम परफेक्ट राजमा चावल. ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि SunitasRecipe Marathila subscribe करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या स्वादिष्ट रेसिपीत.